झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, झाडाच्या नावानं, झाडांच्या नावानं,
रोटरीच्या नावानं,
रोटरीच्या नावानं.
भिवंडी तालुक्यातील कोनगाव पोलीस स्टेशन येथे नुकताच रोटरी क्लब ऑफ भिवंडी बी.के.सी. आणि कोनगाव पोलीस ठाणे परिमंडळ दोन भिवंडी यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. तसेच सोनाळे दिंडीगड येथे देखील रोटरी क्लब ऑफ भिवंडी बी.के.सी. तर्फे भर पावसामध्ये वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळी कोनगाव पोलीस स्टेशनचे senior P I Netaram Mhaske, assignment governor Rohidas Bhoir, project chair advocate Vishal Bhoir, president Sudhakar Mhatre, secretary Kailas Patil, doctor Rajesh Bhoir, Rishikesh Patil, Sau Trupti Rishikesh Patil, Sameer Mhatre, Sadanand Bhoir, Ganesh Kathe, Dinesh Lashkare, Sunil Mhatre, Ravi Baviskar, Bharat Jadhav, Charudatta Patil समेत रोटरीचे अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे व ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमाला सहकार्य केले त्या सर्व सहकाऱ्यांचे प्रोजेक्ट चेअर ॲडव्होकेट विशाल भोईर व रोटरी क्लब ऑफ भिवंडी बी के सीच्या वतीने सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करण्यात आले. तर चला पाहूया काही क्षणचित्रे.
झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, झाडाच्या नावानं, झाडांच्या नावानं,
रोटरीच्या नावानं,
रोटरीच्या नावानं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल भोईर, अ, भिवंडी बी के सीचा एक मेंबर आहे. तर अ, म्हस्के साहेबांनी मला फोन केला होता की आपल्याला वृक्षारोपणाचा कार्यक्रम करायचा आहे, की यांचा स्पेशल ड्राईव्ह चालू आहे सी पी साहेबांच्या नुसार, त्यामुळे त्यांना संमती दिली. त्यानंतर मग असं ठरलं की वृक्षारोपण करावं. तर वृक्षारोपण का करावं याच्या मागे फार मोठा अ, आहे की का का करायला पाहिजे. ॲक्च्युली आता सध्या बघितलं तर पूर्ण महाराष्ट्रभर पूर आलेला आहे, सगळी अ, प्रत्येक ठिकाणी हाहाकार माजलेला आहे. म्हणजे छत्तीस जिल्ह्यांपैकी एकतीस जिल्ह्यामध्ये पुराचं पाणी आलेलं आहे आणि सगळी नासाडी झालेली शेतीची, प्लस सगळ्या लोकांना खूप त्रास सहन करावा लागला आहे. तर हे का झालं आहे की जेव्हा जास्त वृक्षतोड झाली त्यामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडला. जेव्हा झाडं लावलेली असतात तेव्हा झाडं हे म्हणजे अ, बाष्पीभवनाला पण रोखतात, त्यामुळे अति अ, वृष्टी होत नाही. तसेच झाडांची जी मा खालची जी माती असते ती पकडून ठेवते, तसेच त्यामुळे ती पाण्याच्या बरोबर ती वाहून जात नाही, जेणेकरून त्यामुळे बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल ती पुराच्या पाण्यावरून माती होऊन जाते, मग घरं वगैरे ते लुटले जातात. तसेच पाण्याची समतोल पातळी देखील राखली जाते. त्यामुळे जर आत्तापर्यंत जर एवढी मोठी वृक्ष लागवड झाली असती तर हे पुराचं पाणी देखील एवढं आलं असतं, नासड झालं असते. तसे वृक्षारोपण हे एवढं महत्त्वाचं आहे की ते आपल्याला ऑक्सिजन देतात. प्राणवायू हे सगळ्यांना माहीतच आहे की वृक्षांपासूनच मिळतो, तो काय तयार करता येत नाही. जर त्याच्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग हा देखील फार मोठा संकट आपल्यासमोर आहे. त्यामुळे प्रत्येकाला माझी रिक्वेस्ट आहे की प्रत्येकाने अ, झाडांची लागवड करून ते जोपासले देखील पाहिजे. आता आपण बघितलं तर बऱ्याच ठिकाणी झाडांची लागवड घेते पण त्यांचं संगोपन न केल्यामुळे ते मेले जातात. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी झाडं लावून ती कशी जगली जातील याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
रोटरी क्लब ऑफ भिवंडी आणि कोनगाव पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सदरचा हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. आणि जे आता हवामानात आपण जागतिक हवामानातील जे बदल आहेत त्या अनुषंगाने त्याच्यावरती एकच पर्याय आहे, झाडे लावा झाडे जगवा. आम्ही कालच संपर्क साधला आणि आज एवढी लोक या ठिकाणी हजर आहेत आणि आपण स्वतः पाहतात एवढ्या लोकांनी सगळ्यांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम हा राबवलेला आहे. एकदम उत्तम, म्हणजे आपला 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 जो रिस्पॉन्स आहे तो पाहूनच आम्हालाही खूप याच्यामध्ये हे होतं की चला बाबा हा कार्यक्रम आपण चांगल्या प्रकारे राबवला पाहिजे.
नमस्कार, मी Sudhakar Mhatre, rotary club of Bhiwandi B K सीचे प्रेसिडेंट. आज आम्ही दिंडीगड येथे अ, महाराजांच्या म्हणजे सहकार्याने इथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबविण्यात आलेला आहे. इथे आम्ही वड, पिंपल आणि निलगिरीसारखे वृक्ष दिंडीगडाच्या आ- आसपासच्या परिसरात लावत आहोत. याचा महत्त्वाचा म्हणजे काय, वृक्षारोपण फार महत्त्वाचं आहे. दरवर्षी जो होणारा ग्लोबल वॉर्मिंगचे जे मोठे इश्यू असतात त्याच्यात कारण म्हणजे वृक्षतोड मोठ्या प्रमाणात होत आहे. याचा परिणाम म्हणजे अवकाळी पाऊस आणि जे पूर वगैरे होतात त्या कारणाने म्हणजे पर्यावरणाला तर मोठा नुकसान आहे याचा. आणि लोकांना मोठा त्याचा त्रास होतो, म्हणून वृक्षारोपण हा फार महत्त्वाचा आहे.
नमस्कार, अ, मी ॲडव्होकेट विशाल भोईर, रोटरी क्लबचा रोटरी क्लब भिवंडी बी के सीचा मी सदस्य आहे. तर अ, वृक्षारोपण करणे हे दरवर्षी आम्हाला सांगण्यात येते की रोटरी क्लब करते. तसेच ग्लोबल वॉर्मिंगची देखील समस्या लक्षात घेता आम्ही स्वतः इनिश इनिशिएटिव्ह घेतो की झाडं लावायला पाहिजेत. ॲक्च्युली आता असा विषय झालेला आहे की अ, महाराजांच्या ऑन डिमांड, म्हणजे महाराजांनी सांगितले गडाची जी माती खचत चाललेली आहे त्यासाठी काहीतरी महत्त्वाची झाडं द्या जेणेकरून ती माती पकडली जाईल आणि ती गडाचं अ, नुकसान होणार नाही, ती माती पकडून ठेवू. त्यासाठी आम्ही खास वडाची झाडं आणली आहेत, निलगिरी झाडं आणली आहेत, पिंपळाची झाडं आणलेली आहेत. आणि याच्यामध्ये आम्हाला रोटरी क्लबचे आमचे प्रेसिडेंट आहेत सुधाकर म्हात्रे, सेक्रेटरी कैलाश पाटील आमचे प्रेसिडेंट आणि आमचे ए जी आहेत रोहिदास भोईर, सदानंद दादा, प्लस आमचे लेडी मेंबर आहेत, त्यांनी ते खूप सहकार्य केले, डॉक्टर राजेश भोईर, तसेच आमचे सगळे रोटरीचे मेंबर्स यांनी देखील कॉन्ट्रीब्युशन काढून सगळ्यांनी मदत करून हा आजचा प्रोग्राम यशस्वी केलेला आहे. आणि याच्या पुढची आमची वाटचाल खूप च- चांगल्या प्रकारची आहे, ते आम्ही तुम्हाला नेक्स्ट याच्यामध्ये आम्हाला सांगू तुम्हाला काय काय करणार ते. तर आजचा प्रोग्राम हा सक्सेस करण्यासाठी अत्यंत सगळ्यांचा एवढा शेड्यूल बिझी असताना देखील आणि मेन बापा भर पावसामध्ये देखील अ, आमच्या ऋषिकेश पाटील यांच्या मिसेस आहेत तृप्ती पाटील मॅडम, तसेच सुधाकर यांच्या मिसेस आहेत, तसेच आमचे प्रेसिडेंट सुधाकर अ, म्हात्रे आणि अ, अ, आमचे सेक्रेटरी कैलास पाटील, आमचे एक्स प्रेसिडेंट आहेत सदानंद दादा आणि रोहिदास दादा आमचे आता ए जी पण आहेत आणि प्रेसिडेंट, यांनी देखील खूप वेळ काढून इथे आले, सगळ्यांचे त्याबद्दल धन्यवाद देतो आणि याच्यापुढे देखील आम्हाला याचं सहकार्य आहे ते देतील.